राज्याचे जलसंपदा मंत्री तथा अहिल्यानगरचे पालकमंत्री नामदार श्रीयुत राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपणास या जन्मदिनी दीर्घायुष्याच्या अनंत शुभेच्छा. शुभेच्छुक अजित भाऊसाहेब बेंद्रे पाटील, माजी उपसरपंच, बाभळेश्वर ग्रामपंचायत.
इच्छा असते, मात्र तुमचं काय आवाहन अ, तुमच्या चाहत्यांना असेल?
तर म्हणजे एअर इंडियाच्या झालेल्या अपघातामध्ये जे निष्पाप लोकांचे बळी गेले त्याचं अतीव दुःख आम्हाला सर्वांना आहे. प्रथमतः त्यांच्या त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या नातेवाईकांना हे दुःख झेलण्यासाठी परमेश्वराने शक्ती द्यावी अशी प्रार्थना करतो. या पार्श्वभूमीवर वाढदिवस साजरा करायचा नाही असा मी व्यक्तिशः निर्णय केला. आज ग्रामस्थांच्या पुढाकारानं ग्रामदैवताकरता जी
जॅकेट केलं.
जॅकेट केलेलं आहे त्या प्रित्यर्थ एक अभिषेक त्यांनी ठेवला होता. त्या सर्व ग्रामस्थांनाही उत्तम आरोग्य लाभावं अशा प्रकारची प्रार्थना आज मी केली. परंतु त्या घटनेचं दुःख प्रचंड आहे आणि त्यामुळे कोणतेही सार्वजनिक कार्यक्रम किंवा सत्काराचे कार्यक्रम स्वीकारायचे नाही असं मी स्वतः निर्णय केलेला आहे.
कार्यकर्त्यांनी काय करावं मग त्या दिवशी, असं तुमचं काय आवाहन आहे?
आणि मी परवा दिवशी सगळ्या कार्यकर्त्यांना आवाहन केलं की जे आदरणीय प्रधानमंत्र्यांनी मंत्र्यांनी जो संदेश दिला आपला एक पेड माँ के नाम, तर प्रत्येक ठिकाणी वृक्षारोपण करावं, एक झाड प्रत्येकाने लावावं. जे आपले जवान शहीद झालेत किंवा सैन्य दलामध्ये काम करतायत, सीमेचं संरक्षण करतात, त्यांच्या घरी जाऊन त्या कुटुंबियांना भेटावं. समाजातील जो उपेक्षित घटक आहे, आमचं शालेय शाळा शाळा सुरू झाल्या आहेत, त्यामध्ये शालेय विद्यार्थी आहेत, त्यांना साहित्य काय द्यायचं असेल त्याचं त्या रूपाने त्यांना साहित्य वाटप करावं. म्हणजे समाजभिमुख काम जे कल्याणकारी कामासाठी कार्यकर्त्यांनी पुढाकार घ्यावा, तीच माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं तुमच्या सदिच्छा मला मिळतील. आणि आज ह्या निमित्तानं सगळ्यांनी एकत्र येऊन मला वाटतं आदरणीय प्रधानमंत्र्यांनी दिलेला संदेश त्याचं पालन केलं पाहिजे अशी विनंती सर्वांना केलेली आहे.
आपण जर
आमचे भूषण आमचा अभिमान. जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री अहिल्यानगर नामदार श्रीयुत राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना दीर्घायुष्याच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक श्रीमती कल्पना विठ्ठल मैड सरपंच, श्रीयुत गणेश रंगनाथ विखे पाटील उपसरपंच, सन्माननीय सदस्य श्री रामनाथ वेणुनाथ विखे पाटील, श्री भाऊसाहेब पंढरीनाथ धावणे पाटील, सौ सुचित्रा कैलास विखे पाटील, सौ कविता गोरक्ष दिवटे, सौ मंजुश्री सरोज साबळे, श्री दिलीप जगन्नाथ विखे पाटील, श्री दीपक भाऊसाहेब विखे पाटील, श्री मयूर हरीश मैड, सौ उषा संतोष विखे पाटील, सौ उज्ज्वला अर्जुन बोरसे, श्री प्रवीण भाऊराव विखे पाटील, श्रीमती शोभा संभाजी विखे पाटील, सौ सिंधुताई सुभाष म्हस्के पाटील, श्री सचिन गुलाब ब्राह्मणे, सौ सुनीता गोरक्षनाथ चव्हाण, के डी आहेर, ग्रामविकास अधिकारी व सर्व कर्मचारी वृंद, ग्रामपंचायत व ग्रामस्थ लोणी बुद्रुक.